परळीत मुंडे गँगची तरुणाला बेदम मारहाण, काठ्या बांबूच्या फटक्यांनी तरुण कर्कश आवाजात ओरडत राहिला. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे कुख्यात झालेला बीड जिल्हा शुक्रवारी आणखी एका गुन्हेगारी घटनेमुळे हादरला. बीडच्या परळी येथील शिवराज हनुमान दिवटे या तरुणाला अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली. त्याला मारहाण करतानाचा भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओ समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार शिवराज दिवटे याला बेदम चोप देताना दिसत आहेत. शिवराजला जमिनीवर खाली पाडून चारही बाजूनी समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारत आहेत. या सगळ्यांच्या हातात काठ्या आणि बांबू दिसतात. हे सगळेजण बांबू आणि काठ्यांनी शिवराज दिवटे याला जोरात बडवताना दिसत आहेत. यावेळी शिवराज दिवटे जोरजोरात ओरडत होता, मात्र तरीही समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारत राहिले. या मारहाणीत शिवराज गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून शुक्रवारी सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान शिवराज हनुमान दिवटे याचे अपहरण करण्यात आले होते. शिवराज हा जलालपूर येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमावरून परतत होता, त्यावेळी त्याचे अपहरण झाले. यानंतर टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिर परिसरात समाधान मुंडे आणि इतर आरोपींनी शिवराजला मारहाण केली. दहशत पसरवण्यासाठी समाधान मुंडेच्या साथीदारांनी या घटनेचा व्हिडिओ देखील चित्रित केला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या. त्यामुळे बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी बीड पोलिसांनी समाधान मुंडे आणि त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केलाय. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी या प्रकरणात तत्काळ कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जात आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून पुढे काय पाऊल उचलले जाणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, S B N Marathi.